अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कुंभोज तालुका हातकणंगले येथे मिक्सरद्वारे मावा तयार करून विक्री करणारा मोहम्मद अली युनुस मुजावर, वय 35, मुजावर गल्ली, कुंभोज याच्या विरुद्ध हातकणंगले पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्याच्याकडून 21,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अधिक माहिती अशी की कुंभोज येथील भारत पेट्रोलियम समोर फिरोज पान शॉपमध्ये मोहम्मद अली युनुस मुजावर हा अवैधरित्या सुगंधित तंबाखू व इतर पदार्थ टाकून मिक्सरद्वारे मिक्सर करून मावा तयार करून कोणतेही लेबल न लावता विक्री करत असल्याचे पोलिसांना आढळले. त्या अनुषंगाने संबंधित पान शॉपमध्ये धाड टाकली असता त्याच्याकडून सुमारे 120 माव्याच्या पुड्या, 10 किलो बारीक सुपारी तसेच अनेक कंपनीच्या प्रतिबंधात्मक तंबाखू पत्त्या आढळून आल्या. त्याचबरोबर मावा तयार करण्यासाठी असलेला मिक्सर आढळला. त्या अनुषंगाने सर्व साहित्य हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेऊन मोहम्मद अली मुजावर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याची फिर्याद राहुल परशुराम टोनपे यांनी दिली असून अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल भोसले करत आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.